जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आरफळ व ग्रामपंचायत आरफळ यांच्या संयुक्त विद्यमाने बालबाजार उपक्रम राबवण्यात आलेला आहे. विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञान प्रत्यक्ष कृतीमधून शिक्षण मिळावे, तसेच विक्री व्यवहार, वजन मापे याविषयी प्रत्यक्ष ज्ञान मिळण्यासाठी हा बालबाजार गेली 4 वर्ष पालकांच्या व ग्रामस्थांच्या सहकार्याने राबवला जात आहे. याला मोठ्या संख्येने प्रतिसाद पण मिळत आहे, असे प्रतिपादन शाळेच्या मुख्याध्यापिका स्मिता रांजणे यांनी केलेलं आहे. त्यावेळी ग्रामपंचायत सदस्य मकरंद पवार, श्रीकांत पवार, सोमनाथ पवार, प्रभावती पवार, माजी सरपंच सुनील पवार, ज्ञानेश्वर साबळे, मुख्याध्यापिका स्मिता रांजणे, शिक्षिका वैशाली पवार, शाळा व्यवस्थापन अध्यक्ष संतोष पवार, उपाध्यक्ष सारिका पवार, ग्रामपंचायत सदस्य शीतल भोसले, गौरी पवार, विमल बाबर, रवींद्र पवार, दत्तात्रय पवार, मानसिंग पवार, सतीश साबळे हवालदार, वर्षा साबळे, तृप्ती पवार, माजी ग्रामपंचायत सदस्य उषा पवार, शिक्षक स्टाफ, अंगणवाडी सेविका कांचन खरे, विजया भोसले, नीता पवार, अमित बाबर आदी मान्यवर व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आरफळ, मी मुख्याध्यापक सौ स्मिता रवींद्र रांजणे आणि माझ्या सहकारी शिक्षिका सौ वैशाली दीपक पवार. आज या ठिकाणी बालबाजार या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. खरं तर बालबाजार हा जो उपक्रम आहे त्यामधून विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञानाचे धडे तर मिळतातच, त्याचबरोबर प्रत्यक्ष कृतीतून घेतलेलं जे शिक्षण असतं ते खूप महत्त्वाचं असतं आणि ते विद्यार्थ्यांच्या मार्फत या ठिकाणी प्रत्यक्ष कृतीतून, अनुभवातून शिक्षण मुलांना मिळत आहे. त्याचबरोबर बालबाजारातून विद्यार्थ्यांना खरेदी विक्री व्यवहार, त्याचबरोबर वजन मापे याविषयी देखील प्रत्यक्ष ज्ञान मुलांना मिळत आहे. बालबाजारातून मागच्या वर्षी म्हणजे सातत्याने हे चौथं वर्ष या ठिकाणी आम्ही बालबाजार भरवत आहोत आणि पालकांचा आणि ग्रामस्थांचा मोठा या ठिकाणी उदंड असा प्रतिसाद आम्हाला प्रत्येक
ठिकाणी जिल्हा परिषद शाळा आरफळ यांच्या माध्यमातून बाल बाजार भरवण्यात आला. ही अतिशय कौतुकास पात्र ठरणारी गोष्ट आहे. आणि आता सलग 2-3 वर्ष मॅडम हा जो उपक्रम राबवला आहे तो गावच्या दृष्टीनं अतिशय चांगला आहे आणि इथून पुढेही असंच त्यांचं सहकार्य लाभावं असं मी विनंती करतो. सहभाग दिला त्याबद्दल इथून पुढे मी असाच सहभाग मिळावा ही अपेक्षा धरतो आणि इथून पुढच्या कार्यक्रमाला त्यांना शुभेच्छा देतो.
तर सर्व गावकऱ्यांची इच्छा आहे की असा बाजार आठवड्यातनं अजून या 2 वेळा भरला जावा, यासाठी आम्ही प्रयत्न करतो.
महिन्यातनं 2 वेळा.
दोन वेळा.
नमस्कार, माझे नाव उषा प्रशांत पवार. मी या आरफळ गावचे रहिवासी आहे. तरी या गावाचे म्हणजे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष किंवा शाळा प्रमुख रांजणे मॅडम आणि पवार मॅडम यांनी खूप मोलाचे सहकार्य देऊन आपल्या बालचमूंना तसेच अंगणवाडीतल्या बालचमूंना म्हणजे मोलाचे मार्गदर्शन देऊन बाल बाजार कसा भरवायचा ते त्यांना मार्गदर्शन केले आणि त्यामुळे त्या लहान मुलांना बोलायचं म्हणजे एवढ्या मोठ्या समाजात किंवा आपल्या गावात गावकऱ्यांच्या समोर कसं बोलायचं, कसा बाजार आपला कसा व्यवहार करायचा, कसं आर्थिक व्यवहार त्यांना समजण्यासाठी त्यांनी खूप मार्गदर्शन केले. गेल्या वर्षी सुद्धा त्यांनी बाल बाजार भरवला होता. तसेच ह्या वर्षी असंच त्यांचे सहकार्य आम्हा सगळ्यांना, बालचमूंना आणि आमच्या गावकऱ्यांना किंवा गावातील सगळ्या लोकांना सहकार्य लाभावे अशीच माझी.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.